नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. मंत्री दादा भुसेंनी स्वीकारला पदभार, नाशिकच्या विद्यार्थ्यांचीही उपस्थिती. Dhule शहरात काल सायंकाळी पांझरा नदीची करण्यात आली महाआरती. शेतकरी हा आपल्या राज्याचा कणा आहे, मंत्री जयकुमार रावल यांचे उद्गार. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर धुळेकरांवरील कराचा बोजा होणार कमी. धुळ्यातील आदर्श संस्थेतर्फे स्वच्छता मोहीम राबवून विद्यार्थ्यांवर रुजवण्यात आले संस्कार. Dhule टेक्स्टाईलची प्रदीर्घ सेवा करणारे गणेश सुपनर सेवानिवृत्त. साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ धुळेच्या वतीने आमदार अनुप अग्रवाल यांचा सत्कार. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नेहमी या ना त्या कारणांनी चर्चेत असलेल्या मंत्रालयाच्या इमारतीत पहिल्यांदाच शालेय विद्यार्थ्यांचा किलबिलाट पाहावयास मिळाला. याचं कारण राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पदभार स्वीकारला. दादा भुसे यांनी स्वीकारलेला हा पदभार इतर मंत्र्यांपेक्षा वेगळाच ठरला. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मंत्रालयात आपल्या पदाचा पदभार स्वीकारण्यासाठी एका छोट्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी मंत्री दादा भुसे यांनी शालेय विद्यार्थ्यांना आमंत्रित केलं. नाशिक जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील यश संपादन केलेल्या पन्नास विद्यार्थ्यांना मुंबईला सोबत नेत ते मंत्रालयात गेले होते. मंत्रालयात आयोजित केलेल्या या कार्यक्रमात नाशिक जिल्ह्यातील वाड्या, वस्त्या, महापालिका आणि खाजगी संस्थांमधून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. या कार्यक्रमात इयत्ता दहावी, इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांचा देखील सहभाग होता. यावेळी दादा भुसे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर म्हणाले की, राज्याच्या शाळांमध्ये शिक्षण कसं मजबूत आणि चांगलं होईल आणि शाळेतील विद्यार्थ्यांचं भवितव्य अतिशय चांगल्या पद्धतीने घडावं यासाठी मी आणि माझे शिक्षकवृंद नेहमी तत्पर राहतील. समाजातील गरीब गरजू कुटुंबातील विद्यार्थी आमच्या शिक्षणाच्या माध्यमातून उत्तम रीतीने घडून समाजाचा आणि कुटुंबाचा नावलौकिक करेल यासाठी मी आणि माझ्या शैक्षणिक क्षेत्रातील शिक्षकवृंद नेहमी प्रयत्नशील राहतील, असे ते यावेळेस म्हणाले. आज पावेतो मंत्रालयात असा कार्यक्रम झाला नसल्याकारणाने पहिल्यांदाच मंत्री दादा भुसे यांनी घेतलेल्या या स्तुत्य उपक्रमाविषयी विद्यार्थ्यांनी देखील उत्कृष्ट अशी माहिती देत आभार मानले. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
आता पदभार स्वीकारलेला आहे, याचं माहिती घेईल. मी जसं म्हटलं की होऊ शकते की थोडीफार काही कमतरता असेल तर ती आम्ही दुरुस्ती करू. पाठीमागच्या काळातल्या योजना या सर्वस्वी मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून संपन्न झालेल्या आहेत. परंतु तुम्ही म्हटला ती वस्तुस्थिती आहे, अनेक आव्हानं आपल्या समोर त्या ठिकाणी आहेत. आणि जसं मी म्हटलं की शेवटी उद्याच्या भारताचा नागरिक घडवणं ही जी दुष्ट प्रवृत्ती मानसिकता आहे ती जे शाळेतच आहे अशातला काही भाग नाही, शाळेच्या बाहेर पण ज्या काही गोष्टी आहेत, शाळेत तर बिलकुल आम्ही असल्या काही एक आठवड्याभराच्या आत, आठ ते दहा दिवसाच्या आत भविष्याचं काय मार्गक्रमण आपल्या विभागाचं असणार आहे, ऑलरेडी काही माहिती घेऊन कलेक्ट केलेला आहे. परंतु आता विभागाचं माहिती घेतल्याच्या नंतर, प्रेझेंटेशन घेतल्याच्या नंतर नेमक्या काय योजना आहेत, कशा पद्धतीने मार्गक्रमण आपला विभाग होतो, ती माहिती घेतल्याच्या नंतर आणखी सविस्तरपणे आपल्याला बोलता येईल. काय झालं की मला वाटतं मागच्या वर्षाची गोष्ट असेल, आपल्या नाशिक जिल्हा परिषदेच्या क्रीडा सांस्कृतिक कार्यक्रमाच्या स्पर्धा संपन्न झालेल्या आणि मग तिकडचा पालकमंत्री या नात्याने जे.
Dhule शहरात काल मंगळवारी सायंकाळी पांझरा नदीची महाआरती करण्यात आली. यावेळी धार्मिक सजीव देखावाही सादर करण्यात आला. पांझरा आरती सेवा समितीचे ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे.
याप्रसंगी देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, श्री एकविरादेवी व रेणुका माता मंदिर ट्रस्टचे विश्वस्त सोमनाथ गुरव, पांझरा आरती सेवा समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट पंकज गोरे, ॲडव्होकेट अमोल पाटील, धनंजय दीक्षित आदी मान्यवरांसह भाविकांनी मोठी हजेरी लावली होती. पांझरा आरती सेवा समिती, एकविरादेवी व रेणुका माता मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने गंगा, गोदावरी, तापी नदीच्या धर्तीवर आता दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता पांझरा नदीची देखील महाआरती करण्यात येणार आहे. एकविरादेवी मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ नेहमी ही आरती होणार आहे. या धार्मिक कार्यक्रमासाठी व दर मंगळवारी सायंकाळी होणाऱ्या आरतीला धुळेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी केले आहे.
एकतीस डिसेंबरला वार मंगळवार आई एकविरा देवीच्या साक्षीने शेकडो धुळेकरांच्या उपस्थितीत आज आम्ही कोरड्या नदीची म्हणजेच पांझरा नदीत पाणी नसताना आज आरती केली आहे. प्रशासन गेल्या कित्येक वर्षापासून पांझरा नदीकडे दुर्लक्ष होते. या उपक्रमानंतर त्यांनी बऱ्याचशा सुधारणा करण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आजच्या आरतीच्या माध्यमातून, या उपक्रमाच्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगू इच्छितो की पुढच्या काही दिवसात जर पांझरा नदी बारमाही वाहताना आम्हाला दिसती नाही, कायमस्वरूपी म्हणजे शंभर टक्के पाणी भरलेली पांझरा नदी जर आम्हाला दिसती नाही तर शेकडो धुळेकरांच्या रोषाला त्यांना सामोरे जावं लागणार आहे. जे जे काम बाकी असेल ते पूर्ण करून इथे कायमस्वरूपीचं पाणी कसे थांबेल यासाठी आज आम्ही आरतीचं आयोजन केलं. पांझरा सेवा समितीच्या माध्यमातून आव्हान केल्यानंतर मोठ्या प्रमाणात धुळेकर बंधू भगिनी आरतीला उपस्थित राहिले. आजच्या आरतीचं महत्वाचं आकर्षण शिवशंकर भगवान, पार्वती माता आणि प्रभू श्रीराम व सीता माता आणि गणपती बाप्पा यांच्या सजीवात जे जे बंधू इथे आलेत ते महत्वाचं आकर्षण होतं आणि आरतीला मोठ्या प्रमाणात धुळेकर बंधू भगिनी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. आज आम्ही पाच टक्के एवढेच पाणी असलेल्या पांझरा नदीची आरती केली आहे. भविष्यात धुळेकरांच्या पाठबळावर आणि ह्या उपक्रमाच्या माध्यमातून शंभर टक्के पांझरा फुल भरलेली असेल ती देखील आम्ही आरती करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी हा आपल्या राज्याचा कणा आहे, म्हणून पणन विभागाच्या माध्यमातून शेतकरी, आडते, व्यापारी, ग्राहक यांचा समन्वय साधून शेतकऱ्यांचे हित कसे जोपासता येईल यावर आपल्या विभागाने भर द्यावा, अशा सूचना राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आयोजित आढावा बैठकीत केल्या.
राज्यात खातेवाटप झाल्यानंतर नामदार मंत्री जयकुमार रावल यांनी मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहावर पणन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून आढावा घेतला. यावेळी पणन मंत्री नामदार जयकुमार रावल म्हणाले की महाराष्ट्रातील सर्वात मोठा मास्टर प्लान शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी बनणार. आंतरराष्ट्रीय दर्जाचे बाजारपेठ हे पणन मंत्री जयकुमार रावल हे करणार आहे. जयकुमार रावल यावेळेस म्हणाले की आमचे सरकार आता मिशन आहे. यावेळी महाराष्ट्र कृषी व पणन महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक संजय कदम, पणन संचालक विकास रसाळ, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सचिव श्री खंडागळे, सभापती श्री अशोक डक साहेब, सचिव श्री पी एल खंडागळे साहेब, आमदार श्री शशिकांत शिंदे साहेब, उपसचिव रफिक इनामदार यांच्यासह पणन विभागाचे विविध पदांवरील अधिकारी तसेच स्काय इंटरनॅशनलचे प्रोप्रायटर माननीय नामदार मंत्री जयकुमार रावल यांचे लहानपणापासूनचे मित्र अलीमभाई मंसुरी आदी उपस्थित होते. यावेळी आढावा बैठकीत नामदार रावल यांनी महाराष्ट्र कृषी व पणन मंडळ पुणे पणन संचालक यावेळी उपस्थित चेअरमन कीर्ती राणा, देवेश शहा, अमरीशभाई, योगेशभाई, अशोक जैन, दीपक शाह, विजय भुता, जयेशभाई, गिरीश राणा, विक्कीभाई, मुकेश कुहाडिया, प्रवीण भोसले, श्याम मेहता, महेंद्र रुडे, संजय आवारे, किशोर माळी, प्रशांत पाटील, अरकम अलीम मंसुरी आदी उपस्थित होते. दोंडाईचा प्रतिनिधी अख्तर शहा. Dhule शहरातील नागरिकांवरील कराचा बोजा नवीन वर्षात कमी करण्यासाठी प्रशासनासह आमदार अनुप अग्रवाल यांचे देखील प्रयत्न सुरू आहेत. नवीन वर्षात धुळेकरांना दिलासा मिळणार असल्याची माहिती आयुक्ता तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी दिली. Dhule शहरातील मालमत्ताधारकांसाठी कर व पाणीपट्टी कर भरणा करण्यासाठी ॲपची निर्मिती करून प्रभावी अंमलबजावणी केली. Dhule शहरातील अतिक्रमणमुक्त रस्ते करण्यासाठी आता बॅनरबाजीमुळे Dhule शहराचे विद्रुपीकरण रोखण्यासाठी कठोर कारवाई करण्याचा निर्धार त्यांनी यावेळेस केला. महापालिकेतील अ, ब, क, ड पद्धतीने वर्गीकरण करून अभिलेख कक्ष अद्ययावत केला. स्कॅनिंगचे काम सत्तर टक्के पूर्ण झाले आहे. ई गव्हर्नरची अंमलबजावणी सुरू असून डाटा युनिफिकेशन प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. मनपा जुन्या इमारत येथे सभागृहात हेरिटेज बिल्डिंग नूतनीकरण अद्ययावत स्टडी सेंटरचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच शहरासाठी अठ्ठावीस बसेस प्राप्त होणार आहेत. ट्रक टर्मिनल काम प्रगतीपथावर असून महिला बचत गटांसाठी सावतामाळी मार्केट येथे मॉल उभारला जाणार आहे. शाळा क्रमांक चौदा येथे संविधान भवन बांधले जाणार असून दिव्यांग भवनाची देखील निर्मिती होणार आहे. पंधरा कोटी खर्चातून महिलांसाठी वसतिगृहाची निर्मिती केली जाणार आहे. महाराष्ट्र स्वच्छ महाराष्ट्र नागरी अभियान दोन अंतर्गत अकरा कोटींचा निधी मंजूर झाला आहे. तसे Dhule शहरातील नागरिकांवरील कराचा बोजा नवीन वर्षात कमी करण्यासाठी प्रशासनासह आमदार अनुप अग्रवाल यांचे देखील प्रयत्न सुरू आहेत.
नवीन वर्षात धुळेकरांना दिलासा मिळणार असल्याची माहिती आयुक्ता तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
तो शासनाचा जी आर असं सांगतो की जुन्या भागाची डीपी होऊन कितीही वर्ष झालेली असली तरी नियोजनाच्या दृष्टीने एक कोहेजिव्ह नियोजन व्हावं, एक असं समग्र नियोजन व्हावं म्हणून आपल्याला दोन्ही डीपी पुन्हा एकाच वेळी सोबत करायला लागतील. आपला दोन हजार आपला जो आधीचा धुळा आहे त्याचा जो डीपी झालाय तो दोन हजार बारामध्ये झालाय आणि त्याचा आपला काय म्हणतो त्याला काय म्हणतो त्याला पंधरामध्ये झालाय, त्याला काय म्हणतो, हा पंधरामध्ये तो आपला अंमलात आला, म्हणजे पंधरा पासून दोन हजार चोवीस मध्ये जवळजवळ नऊ वर्ष झाली याला.
कार्य कार्यकाळ जो वीस वर्ष अंमलात आलाय दोन हजार दोन.
आणि शासनाचा तो जी आर असं सांगतो की किती कालावधी झालेला असेल एक्झिस्टिंग आधीच्या डीपीला, एक्झिस्टिंग एरियाच्या याला, तर त्या नियोजनाच्या दृष्टीने हे दोन्ही डीपी एकत्र करावे. तर त्याच्या त्याच हिशोबाने त्याचे इंटेन्शन डिक्लेरेशन आणि बाकीच्या दृष्टीने आपण हा विषय महासभेपुढे घेतलाय. याच्यामध्ये आता याच्यासाठी या एक्झिस्टिंग एरियाच्या एरियाच्या याच्यासाठी आपल्याला टाउन प्लॅनिंग ऑफिसर नेमायला लागेल, त्याचं जी I S test करण्यासाठी आपल्याला एजन्सी अपॉइंट करायला लागेल. थर्डली याचे इंटेन्शन जे एम आर टी पीतले जे सेक्शन आहेत ते सगळे फॉलो करायला लागतील, आपल्याला ती प्रक्रिया करावी लागेल. आपला प्रयास एवढाच असेल आता याच्या याच्यामध्ये की या अकरा गावांच्या सोबत सोबत सायमल्टेनियसली ही पण प्रक्रिया एक्सपर्टाईट करून घेणं आणि येणाऱ्या कालावधीमध्ये वर्ष दोन वर्षामध्ये जुन्या धुळ्यासहित नवीन धुळ्याचा एकत्रित जो विकास आराखडा आहे तो धुळेकरांना उपलब्ध करून देणं. आपण वर्षात सरतंय त्याच्या शेवटी हा निर्णय घेतो, पुढच्या वर्षामध्ये या पूर्ण प्रस्तावाची खूप मोठ्या याच्यावर वॉरफुटवर आपण इम्प्लिमेंटेशन करू आणि केंद्र शासनाच्या याच्यातून हे डीपीचं काम करण्यासाठी आपल्याला निधी उपलब्ध आहे, त्याचा फायदा घेऊन आपण ही प्रक्रिया करणार आहोत. त्याच्यासाठी लागणार.
Dhule शहरातील नकाणे रोडवरील आदर्श संस्थेच्या संस्थापिका स्वर्गीय कमलबाई विस्पुते यांच्या स्मृती दिनानिमित्त व सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचे स्वागत म्हणून Dhule शहरातील सर्व मंदिरांची स्वच्छता करून विद्यार्थ्यांवर संस्कार रुजवण्यात आले. शिक्षण महर्षी स्वर्गीय बापूसाहेब डी डी विस्पुते यांच्या धर्मपत्नी आणि संस्थेच्या संचालिका स्वर्गीय कमलबाई डी विस्पुते यांचा आज स्मृतिदिन. आयुष्यभर कष्ट करून बापूसाहेबांसोबत खंबीरपणे उभे राहून समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार शिक्षणाची गंगा प्रवाहित करण्यासाठी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालिका स्वर्गीय ताईसाहेब यांचा स्मृतिदिन.
या निमित्ताने तसेच एकतीस डिसेंबर वर्षाचा शेवटचा दिवस हा योगायोग आणि या निमित्ताने एक सामाजिक आणि अभिनव उपक्रम राबवण्याची संकल्पना संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब महेंद्रजी विस्पुते व संस्थेच्या सचिव स्मिताताई विस्पुते यांच्या संकल्पनेनुसार शहरातील मंदिरांची विद्यार्थ्यांनी व स्टाफच्या मदतीने स्वच्छता करून समाजासमोर एक वेगळा आदर्श निर्माण व्हावा यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब महेंद्रजी विस्पुते यांनी माहिती दिली. Dhule शहरातील एकविरादेवी मंदिर, स्वामी समर्थ मंदिर, गणपती मंदिर, विठ्ठल मंदिर, दत्त मंदिर, शनी मंदिर, संतोषी माता मंदिर, गजानन महाराज मंदिर, महादेव मंदिर, साईबाबा मंदिर, खंडेराव महाराज मंदिर, राम मंदिर, साईबाबा मंदिर, गुरुद्वारा इत्यादी मंदिरांची आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बी एड विभाग, पॉलिटेक्निक विभाग, डेअरी विभाग, केम्ब्रिज विभाग, माध्यमिक विभाग, ज्युनियर कॉलेज, प्राथमिक विभाग, मॉन्टेसरी विभाग व प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा यांच्या माध्यमातून स्वच्छता करण्यात आली. या उपक्रमासाठी विविध विभागातील प्राचार्य, सर्व स्टाफ व विद्यार्थी यांनी मेहनत घेतली.
जवळ आवाज यायला पाहिजे. हा.
आज आम्ही ताईसाहेब यांच्या स्मृतिदिनातील आम्ही Dhule शहरातील सर्व मंदिरांची साफसफाई करणार आहोत. तर आम्हाला राम मंदिर हे साफसफाई करायला दिलेलं आहे, तर आम्ही ते साफ करणार आहोत.
Dhule टेक्स्टाईल मिलची प्रदीर्घ सेवा करून गणेश सुपनर हे सेवानिवृत्त झाले. या पार्श्वभूमीवर त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांचा सत्कार करून डफलीच्या तालावर नृत्य करीत त्यांना घरपोच निरोप दिला. Dhule शहरातील नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनची Dhule टेक्स्टाईल मिल येथील सुरक्षा विभागाचे जमादार श्री गणेश सुपनर हे बेचाळीस वर्षाची प्रदीर्घ आणि कष्टमय नोकरी करून दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने तेथील सुरक्षा विभागाच्या वतीने कामगार नेते श्री मच्छिंद्रभाऊ एरडावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत गणेश सुपनर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी स्नेहभोजनाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर सेवानिवृत्त गणेश सुपनर यांना डफलीच्या तालावर सर्व सहकाऱ्यांनी ठेका धरत वाजत गाजत त्यांना घरपोच जाऊन निरोप दिला. याप्रसंगी सुपनर परिवारातील सुवासिनींनी त्यांचं औक्षण केलं. Dhule टेक्स्टाईल मिलच्या सर्व कामगारांना चहापान दिले. यावेळी कामगार नेते मच्छिंद्र एरडावकर, रामकृष्ण बगदे, दयाराम पाटील, अशोक टकले, टेक्स्टाईल मिलचे सहाय्यक व्यवस्थापक आजाद कुमार सिंग, मोहन आवटे, अनिल बगदे, मधुकर रासकर, अशोक पाटील, देविदास चौधरी, दिलीप पाटील, प्रदीप शेवतकर, राजू गायकवाड, सुनील सोनटक्के, शंतनू कुलकर्णी, धनंजय गाळणकर, अरुण आवटे, नारायण पाटील, मधुकर पाटील, विजय जाधव, सुनील आवटे, महेश शेवतकर, अशोक साळुंके, राजू सैंदाणे, दीपक थोरात, अशोक झुंबर, प्रभाकर पाटील, दिनेश महाजन आणि सर्व सहकाऱ्यांनी याप्रसंगी गणेश सुपनर यांची गळाभेट घेऊन त्यांना पुढील मंगलमय आणि निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी मिल कामगार धनंजय गाळणकर. आज या ठिकाणी जेवढे पण बांधव माझ्यासोबत उभे आहेत ते आम्ही Dhule टेक्स्टाईल मिलचे अनेक वर्षांपासूनचे कामगार आहेत. आज आमच्यातील सहकारी म्हणजे सुरक्षा विभागाचे जमादार श्री गणेश दादा सुपनर हे वयाच्या साठाव्या वर्षी या Dhule टेक्स्टाईल मिलची प्रदीर्घ अशी सेवा करून आज सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यानिमित्ताने आज आम्ही दिवसभर स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता, तसेच गणेश दादांनीचा या ठिकाणी आम्ही सत्कारही केला. अशा काही कमी भाग्यवंत असतील या गिरणीतनं रिटायर होणारे, सेवानिवृत्त होणारे, की त्यांना आम्ही वाजत गाजत त्यांच्या घरापर्यंत पोहोचवून नेतो. असा हा सन्मान एखाद्या दुसऱ्या कामगाराला या मिलच्या इतिहासात मिळालेला असेल. आणि गणेश दादांनीही आम्हाला इतकं प्रेम दिलं, त्यांचा अनेक वर्षांपासूनचा जो सहवास होता त्यातून आम्हाला अनेक अशा चांगल्या अध्यात्माच्या गोष्टी शिकायला मिळाल्या. गणेश दादा हे सामाजिक कार्यात तसेच गोभक्तीमध्ये आणि गोसेवेमध्ये नेहमीच विलीन असतात.
Dhule शहरातील साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आमदार अनुप अग्रवाल यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. आज नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांचा भव्य सत्कार या ठिकाणी घेण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने अध्यक्ष प्राध्यापक एम पी वाणी यांनी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना येणाऱ्या अडीअडचणी संदर्भात या ठिकाणी आमदारांना आपल्या समस्या मांडल्या. येत्या काळात ते पूर्ण करतील असा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, ऑल इंडिया अध्यक्ष व्ही के भदाणे, फेस्कॉम अध्यक्ष बी एन पाटील, सचिव आर टी खैरनार, कार्यक्रमासाठी साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्राध्यापक एन पी वाणी, उपाध्यक्ष साहेबराव पाटील, कार्याध्यक्ष मगन कोठावदे, सचिव उत्तमराव बोराडे, खजिनदार अरुण बाविस्कर, सहसचिव डी व्ही कोठावदे, सदस्य Hansraj Bagle, B N Joshi, Arvind Pakle, D K Dhangawal, Nandlal Agarwal, engineer Naresh Nerkar, सौ कमलताई कोठावदे, स्वीकृत सदस्या सौ चंपावती अग्रवाल, बाजीराव खैरनार, बलराज नेरकर, बन्सीलाल कचवे, श्रीमती सुमनताई जगताप, श्रीमती ममताताई नगराळे, श्रीमती शालिनीताई कुलकर्णी आदी सर्व साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व Dhule जिल्ह्यातील शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मंत्री दादा भुसेंनी स्वीकारला पदभार, नाशिकच्या विद्यार्थ्यांचीही उपस्थिती. Dhule शहरात काल सायंकाळी पांझरा नदीची करण्यात आली महाआरती. शेतकरी हा आपल्या राज्याचा कणा आहे, मंत्री जयकुमार रावल यांचे उद्गार. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर धुळेकरांवरील कराचा बोजा होणार कमी. धुळ्यातील आदर्श संस्थेतर्फे स्वच्छता मोहीम राबवून विद्यार्थ्यांवर रुजवण्यात आले संस्कार. Dhule टेक्स्टाईलची प्रदीर्घ सेवा करणारे गणेश सुपनर सेवानिवृत्त. साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ धुळेच्या वतीने आमदार अनुप अग्रवाल यांचा सत्कार. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.